आंबट गोड थोडीशी तिखट, चाळीशीतली मस्ती गॉसिप सकट अलीबाबा आणि चाळीशीतले चोर चा ट्रेलर रिलीज. तर मंडळी चला मग जाणून घेऊया अलीबाबा आणि चाळीशीतले चोर च्या ट्रेलर बद्दल. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
एखाद्याला चुकून वाटलं की आपली बायकोच आहे.
अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या चित्रपटाची गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होती. या चित्रपटातील तू साला कॅरेक्टर हे गाणं काही दिवसांपूर्वीच रिलीज करण्यात आलं.
आणि मग चुकून त्याने तिचा किस घेतला आणि मग चुकून तिने त्याच्या मुस्कटीत मारली.
हे गाणं पाहिल्यानंतर या चित्रपटाची कथा नेमकी कशी असणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला असेल. आता अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या चित्रपटाचा धमाकेदार ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या ट्रेलरमध्ये काही जोडप्यांमधील नात्यांची झलक बघावयास मिळत आहे. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या चित्रपटाचा ट्रेलरच्या सुरुवातीला एक पार्टीमधील सीन दिसतो. या पार्टीमध्ये सर्वजण डान्स करत असतात.
इतक्या वर्षात हे असं काहीतरी पहिल्यांदा झालंय.
पहिल्यांदा पकडलं गेलंय.
तू नाही ना खाल्लीस मुस्काडी?
अशातच लाईट जाते आणि अंधारात एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचं चुंबन घेतो. आता हे चुंबन कुणी घेतलं आहे हे कोणालाच माहित नसतं, त्यामुळे गोंधळ निर्माण होतो असं ट्रेलरमध्ये दिसत आहे.
हं? काय हं?
मग कशाला डोक्याला एवढा त्रास करून घेतोयस?
किस एखाद्या बाईने केला असेल आणि मुस्काडीत पुरुषांनी मारली असेल.
अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या चित्रपटाची कथा काही जोडप्यांवर आधारित आहे. पार्टीमध्ये घडलेल्या एका घटनेमुळे या जोडप्यांच्या आयुष्यात कोणकोणत्या गोष्टी घडतात हे अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या चित्रपटात दाखवण्यात येणार आहे.
जेव्हापासून नवऱ्याचे मित्र त्याच्या बायकोला वहिनी म्हणायचं सोडून नावाने हाक मारायला लागले ना,
अलीबाबा आणि चाळीशीतले चोर एकोणतीस मार्च पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
तेव्हाच तिसऱ्या महायुद्धाची बीजं रोवली गेली.
ट्रेलरवरून असं जाणून येतंय की हा चित्रपट वेगळ्या कथेवर आधारित आहे. या कपल्समध्ये कोणाचा कोणाशी विवाह बाह्य संबंध आहे हे कोणाला समजत नाही.
आपल्या पार्टनर बरोबर आपलं बरं नाहीये असं म्हटलं की मैत्रीचे दरवाजे विजेच्या वेगाने उघडतात.
बेस्ट
ते जाणून घेण्यासाठी आपल्याला चित्रपट पाहिल्यावरच समजेल. आंबट गोड थोडीशी तिखट, चाळीशीतली मस्ती व गॉसिप सकट
फ्रेंड म्हणून तुला मित्रच का हवाय, मैत्रिणी का नाही येत तुला?
ज्या बायका
चित्रपटाची स्टारकास्ट सुबोध भावे, अतुल परचुरे, आनंद इंगळे, उमेश कामत, मुक्ता बर्वे, मधुरा वेलणकर साटम, श्रुती मराठे या कलाकारांनी अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली आहे.
ज्या बायकांना चांगले मित्र मिळत नाहीत त्या बायका मैत्रिणींवर समाधान मानून घेतात.
चित्रपटाच्या ट्रेलरमधील या कलाकारांच्या डायलॉग्स आणि अभिनयानं लक्ष वेधले आहे.
दोघांच्या संमतीने घेतलं गेलेलं चुंबन असताना तेव्हा ओठांवर साधारणतः
हा चित्रपट एकोणतीस मार्च रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे.
वीस पाऊंड प्रति चौरस इंच एवढा दाब तयार होतो. पण हेच चुंबन जेव्हा बळजबरीने घेतलं जातं,
या चित्रपटाची प्रेक्षक उत्सुकतेने वाट बघत आहे. आदित्य इंगळेने या चित्रपटाचे दिग्दर्शन केलं आहे.
कोणाचं तरी बळजबरीनं किस घ्यावा एवढं धाडस असलेला पुरुष तुमच्यात कोणीच नाही.
तर मंडळी, तुम्हाला अलीबाबा व चाळीसातले चोर हा चित्रपटाचा ट्रेलर कसा वाटला
भलत्या सलत्या गोष्टी आपल्या ग्रुपमध्ये चालू आहेत.
हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हे तुम्हाला मान्य आहेत?
बऱ्याच बायका केवळ नवऱ्यावर सूड उगवायचा म्हणून अफेअर करतात.
नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
ही बाई मी आहे असं वाटतंय का तुला?